नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसाखालीच राज्य शासनाने चाळीस ताल चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता आणि या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी सवलती लागू करण्यात आल्या होत्या. परंतु मित्रांनो, या चाळीस तालुक्यानंतर असे काही तालुके होते ज्या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आला नव्हता, तसेच या तालुक्यांना दुष्काळी सवलती सुद्धा देण्यात आल्या नव्हत्या. परंतु मित्रांनो, आता या तालुक्यांना देखील भयंकर दुष्काळाचा सामना करावा लागत आहे आणि या तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच अनुषंगाने मित्रांनो, ज्या तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे अशा तालुक्यांना सुद्धा दुष्काळी सवलतीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि शासनाच्या माध्यमातून तसा जी आर घेण्यात आलेला आहे. आणि या जी आरच्या माध्यमातून कोणकोणते तालुके असे आहेत ज्यांना अगोदर दुष्काळी सवलती लागू करण्यात आल्या नव्हत्या, परंतु आता या नवीन जी आरच्या माध्यमातून त्यांना देखील दुष्काळी सवलती मिळणार आहेत. तर मित्रांनो, दुष्काळी सवलती लागू केलेले तालुके पुढील प्रमाणे. त्यामध्ये मित्रांनो, प्रथम पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील पुणे, मंगळवेढा, हवेली, भोर, जुन्नर, खेड आणि आंबेगाव इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजेच सातारा. तर सातारा जिल्ह्यातील कारेगाव, कराड, पाटण, खटाव, माण इत्यादी तालुके पात्र करण्यात आले आहेत. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जिल्हा म्हणजे सांगली. तर सांगली जिल्ह्यातील तासगाव आणि जत हे दोन तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, चौथा जिल्हा म्हणजे सोलापूर. त्यामध्ये दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, पंढरपूर, मावळ आणि अक्कलकोट इत्यादी तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर कोल्हापूर जिल्हा. तर कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर आणि हातकणंगले हे दोन तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, सहावा जिल्हा म्हणजेच नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील नांदगाव, चांदवड आणि नाशिक हे तीन तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, सातवा जिल्हा म्हणजे धुळे. तर धुळे धुळे जिल्ह्यातील बागलाण, निफाड, धुळे, साक्री, शिरपूर इत्यादी तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आठवा जिल्हा म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील सर्वाधिक म्हणजे जळगाव, जामनेर, भुसावळ, मुक्ताईनगर, बोदवड, एरंडोल, धरणगाव, पारोळा, अमळनेर, चोपडा, यावल, रावेर, पाचोरा, भडगाव आणि चाळीसगाव इत्यादी तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. नंतर मित्रांनो, अहमदनगर जिल्हा. तर अहमदनगर जिल्ह्यातील गाव, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर, राहता, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री, सिल्लोड, खुलताबाद, वैजापूर, कन्नड, गंगापूर इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, अकरावा जिल्हा म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यातील परतूर, जाफराबाद, घनसावंगी इत्यादी तालुके दुष्काळी सवलतीसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, बारावा जिल्हा म्हणजे परभणी. तर परभणी जिल्ह्यातील परभणी, पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, जिंतूर, सेलू इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्हा, तर हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, कळमनुरी, सेनगाव आणि औंढा नागनाथ हे चार तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो चौदावा जिल्हा म्हणजे नांदेड, तर नांदेड जिल्ह्यातील नांदेड, नायगाव आणि कंधार इत्यादी तालुके पात्र करण्यात आले आहेत. त्यानंतर मित्रांनो पंधरावा जिल्हा म्हणजे लातूर, तर लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, चाकूर, निलंगा इत्यादी तालुके पात्र करण्यात आले आहेत. त्यानंतर मित्रांनो सोळावा जिल्हा म्हणजे बीड, तर बीड जिल्ह्यातील बीड, पाटोदा, आष्टी, गेवराई, माजलगाव, केज, परळी वैजनाथ, शिरूर इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो सतरावा जिल्हा म्हणजे धाराशिव, तर धाराशिव जिल्ह्यातील परडा, कळंब, भूम, उमरगा आणि तुळजापूर इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो अठरावा जिल्हा म्हणजे नागपूर, तर नागपूर जिल्ह्यातील सावनेर, मौदा, रामटेक, कळमेश्वर इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. एकोणीसवा जिल्हा म्हणजे वर्धा, तर वर्धा जिल्ह्यातील आर्वी, कारंजा, समुद्रपूर इत्यादी तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो या पात्र झालेल्या तालुक्यांना दुष्काळी सवलती मिळणार आहेत, जसे की या तालुक्यामध्ये फी माफी होणार आहे, तसेच कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात येईल, तसेच कर्जावरील व्याजाचा देखील सूट देण्यात येईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा.